यड्राव येथे खोल विहिरीत अडकलेल्या धामण सापाला जीवदान. वन्यजीव संरक्षण संस्थेच्या सर्पमित्रांची कार्यतत्परता. यड्रावात वन्यजीव संरक्षण संस्थेच्या सर्पमित्रांनी पुन्हा एकदा आपल्या कार्यतत्परतेने एक जीव वाचवला आहे. यड्राव तालुका शिरोळ येथे तासगावे मळ्यातील शेतकरी संतोष तासगावे यांच्या शेतातील जवळपास पन्नास फूट खोल विहिरीत धामण जातीचा साप अडकला होता. ही माहिती मिळताच सर्पमित्र सुनील मोरे त्यांच्या टीमने घटनास्थळी धाव घेतली आणि तब्बल एक तासाच्या अथक प्रयत्नानंतर सापाला सुखरूपपणे बाहेर काढण्यात यश मिळवले.
धामण जातीचा साप बिनविषारी असला तरी तो खोल विहिरीत अडकल्यामुळे त्याला बाहेर काढणं एक आव्हानात्मक काम होतं. मात्र सुनील मोरे यांनी धाडस दाखवत विहिरीत उतरून योग्य पद्धतीनं सापाला रेस्क्यू केलं. या रेस्क्यू ऑपरेशन दरम्यान सापाला काही किरकोळ इजा झाल्या होत्या. सर्पमित्र मोरे यांनी त्यावर तात्काळ प्राथमिक उपचार केले व त्यानंतर सापाला त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येणार असल्याचं सांगितलं. वन्यजीव संरक्षण संस्था मागील पाच वर्षापासून अध्यक्ष शेखर पवार यांच्या मार्गदर्शनाखाली वन्य प्राणी व सापाचे रक्षण करण्याचं कार्य करत आहे.
वन्यजीव संरक्षण संस्था इचलकरंजी या अ, आज या ठिकाणी अ, तासगावी मळा, संतोष तासगावी मळा यांच्या अ, मळ्यामध्ये एक विहीर आहे. त्या विहिरीमध्ये धामण जातीचा अ, सात ते आठ फुटाचा साप विहिरीमध्ये पडलेला. मग तो साप आम्ही आता इथे रेस्क्यू केला आहे. खाली दोरीच्या सहाय्याने वगैरे उतरून त्या सापाला व्यवस्थितपणे अ, वर काढून आता त्याला थोडं अ, जखम आहे, अ, त्याचं ट्रीटमेंट करून त्याला व्यवस्थित झाल्यानंतर त्याच्या त्याच्या अ, सान्निध्यात सोडायचं आहे. अ, वन्यजीव संरक्षण संस्था इचलकरंजी, अ, अध्यक्ष आमचे शेखर पवार सर, राहुल अडतारे, सुनील मोरे, बबलू, मी स्वतः सागर भोयकर. अ, आम्ही जवळजवळ आमच्या टीममध्ये चाळीस जण आहोत. आजपर्यंत हजारो सापांना जीवदान दिलेलं आहे. अ, अशा विहिरीमधून अ, जवळजवळ शंभर ते दीडशे साप आम्ही रेस्क्यू केलेत आणि त्यांना अ, जीवदान देऊन त्यांच्या त्यांच्या अधिवासात मुक्त केलेलं आहे.
संस्थेच्या माध्यमातून आजपर्यंत हजारो वन्य प्राण्यांना व सापांना जीवनदान मिळालं आहे. संस्थेचे चाळीसहून अधिक सर्पमित्र वेगवेगळ्या भागामध्ये कार्यरत आहेत. सुनील मोरे, विजय भोसले, सागर भोईकर, राहुल अवताडे, रितेश यादव आदी सर्पमित्रांनी मिळून ही संस्था जीवन संवर्धन जीवसंवर्धनाच्या कार्यात मोलाचा वाटा उचलत आहे. सामान्य जनतेने साप पाहिल्यावर घाबरून न जाता अशा सर्पमित्रांशी संपर्क साधावा असं आवाहन वन्यजीव संरक्षण संस्थेच्या वतीनं करण्यात आलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी विकास लवाटे, यड्राव.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.